नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. कांदा लिलाव पाडले बंद, कुठे कशामुळे काय आहे कारण सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजेच घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतोय. करू शकता कांदा गडगडला, शेतकऱ्यांनी lasalgaon बाजार समितीत पाडले लिलाव बंद. बघा सविस्तर बातमी, कशामुळे काय आहे कारण बघू शकता स्क्रीनवरती. कांदा निर्यात बंदी, बॅन ऑन onion एक्सपोर्ट उठवावी मागणी करत सोमवारी म्हणजे आज रोजी lasalgaon बाजार समितीमध्ये कांदा लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडला. यावेळी शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. कांदा निर्यात बंदी शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याच्या भावना शेतकरी व्यक्त करत आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात केल्यानंतर देशासह महाराष्ट्रात कांद्याचे दर सातत्याने कोसळू लागले आहे. मागील काही दिवसापूर्वी कांद्याचे 1600 ते 1800 रुपये दर मिळत होता आणि तो आज 900 ते 1000 रुपये आला आणि त्यामुळे शेतकरी संतप्त झाले आणि सातत्याने भाव कोसळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. आर्थिक अडचणीत सापडल्यामुळे केंद्र सरकारने निर्यात बंदी त्वरित आणि तातडीने उठवावी या मागणीसाठी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे या ठिकाणी बघितलं बाजार समितीत कांदा लिलाव बंद पाडला. शेतकरी संघटनेचे केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. सरकारने निर्यात बंदी न उठवल्यास ठिकठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघितलं खऱ्या अर्थानं कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर कांद्याचे भाव जे काही झपाट्याने पडत चालले, आज रोजी बघितलं 100 ते 700 रुपयापर्यंत क्विंटलला कांद्याचा भाव भेटतोय, 1000 रुपयापर्यंत सुपर क्वालिटीच्या कांद्याला भाव भेटतोय. इतकी कांद्याच्या भावात घसरण झाली आहे, शेतकरी संतप्त झालेला आहे. आणि कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्या या ठिकाणी जोपर्यंत कांदा निर्यात बंदी उठवत नाही तर ठिकठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला आहे. तुमचं या संदर्भात मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. तर भेटूया पुढील, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. नक्कीच तुमचं मत प्रतिक्रिया मांडा.